नमस्कार, मी शुभम चंद्रकांत चव्हाण, राहणार मंगळवेढा. माझी जिल्हाधिकारी कार्यालयाकडं माझी का मागणी आहे की प्रवीण सारडा यांचं हॉस्पिटल आहे मंगळवेढा, गजानन लोकसेवा हॉस्पिटलमध्ये माझ्या वडिलांचा उपचार करत असताना जी निष्काळजीपणा त्यांनी केलेला आहे त्यावर त्यांनी त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून मी जिल्हाधिकारी कार्यालयाकडं तक्रार केलेली आहे, रितसर तक्रार केलेली आहे, मुख्यमंत्री महोदयाकडे तक्रार केलेली आहे, आरोग्य अधिकाऱ्याकडे तक्रार केलेली आहे. जर मला न्याय मिळत नसेल तर उद्या 11 ऑक्टोंबर रोजी मला आत्मदहन करण्याची शिवाय कुठलाही पर्याय राहिलेला नाही. त्वरित त्यांच्यावर कारवाई त्या हॉस्पिटल व्हावी ही माझी प्रथम माझी मागणी आहे. तरी मागणी पूर्ण नाही झाल्यास तर मी माझी फॅमिली घेऊन इथं कलेक्टर ऑफिस सोलापूर इथे मी आत्मदहन करत आहे.